तेव्हा हे भूमिका घ्यायचं टाळतायत.
म्हणजे याचा अर्थ अजित पवारांची एनसीपी ही गरीब आहे का?
नाही, एनसीपी म्हणालो ना.
नाही, अजित पवारांची अजित पवारांची एनसीपी आणि
हा? अजित पवारांची एनसीपीचा खासदार कोणीच नाही ना.
आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे गरीब आहे. तुम्ही म्हणाले.
अरे, त्यांनी आलेले जे आहेत, त्यांचे जे उमेदवारी जे आहेत ते नॉर्मल ह्याच्यामधले आहेत, ते थोडी त्या नातेवाईकांमधले आहेत.
ते गरीब शिवसेना.
ही असंच स्टॅम्प नाही मारत आहे सध्या.
गरीब मग तुमचा जो मुद्दा आहे गरीब आणि श्रीमंत, तर ते आर्थिक निकषावर जातं की सामाजिक आरक्षणाचा प्रश्न आहे ना?
तुम्ही आता ओबीसी मधला असताना जे क्रिमी लेअर आणलं, ते क्रिमी लेअर उत्पादनावरती आणलंय ना.
वार्षिक उत्पन्न.
वार्षिक उत्पन्नावरती.
दिल्लीतल्या एका दैनिकानं, इंग्रजी दैनिकानं एक बातमी काल लिहिली होती की क्रिमिलेयरची अट 15 लाख करण्याचा केंद्र सरकारचा आता ती विषय 15 लाखाचा क्रिमिलेयरचा आला.
तीच क्रिमी लेअर अट SC STलाही लागू होते. मग त्याच्यामधली म्हणजे स्कॉलरशिपच्या आज असताना तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर तुमची इन्कम ह्या लिमिटच्या आतमध्ये पाहिजे. ही अगोदरपासून आहे, ही आत्ता नाही. मला माझ्या माहितीप्रमाणे 72ला मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेसपासून असताना काही SCच्या विद्यार्थ्यांना, काही STच्या विद्यार्थ्यांना फ्रीशिपच मिळत होती, स्कॉलरशिप मिळतच नव्हती. त्याचं कारण असं आहे की ते म्हणते आमचे इन्कम हाय आहे. त्याच्यामुळे ही जुन्या काळापासूनच आलेली आहे कन्सेप्ट.
15 लाख रुपये उत्पन्न असल्यावर गरीब कसं सर?
ते गरीब नाही आहे ते. मला वाटतं आता त्या 13 जागेपैकी 10 जागा हरल्या, त्याच्यामुळे असताना कुठंतरी गेलेलं मतदान शोधतात ते.
मग हे योग्य असेल का?
अहो, योग्य नाही आहे.
ते कमी असायला हवी का वाढवायला हवी? काही लोक म्हणतात की कमी करा.
माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला इन्कम लिमिट हे जर करायचं असेल तर तुम्ही आता जेव्हा 15 लाख जेव्हा करताय त्यावेळेस त्याच्यातला खरा गरीब जो आहे तो वगळूनच जाणार आहे.
दादा, आरक्षण बचाव यात्रामध्ये कोण कोण सामील होणार? छगन भुजबळ येणार?
आम्ही कोणालाही नाही म्हणत नाही. छगन भुजबळांना यायचं असेल त्यांनी यावं, मुंडेंना यायचं असेल त्यांनी यावं, इतर सगळ्या ओबीसी संघटना आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. हाके असतील हाकेनी यावं, वाघमारे असतील वाघमारे. आम्ही कोणाला दरवाजे बंद केलेले नाही आहेत.
आता हे तुम्ही नवीन घोषणा फुले, शाहू आणि आंबेडकर, तर हे तुमचं नवीन राजकीय समीकरण आहे का आणि या अंतर्गत तुम्ही पुढचं इलेक्शन कसं लढवणार आहात?
लगेच निवडणूक.
या ह्याच्यामध्ये तुम्ही हे हातात घेतलं तर हा हात जळतो, हे घेतलं तर हे हात जळतो, त्याच्यामुळे याच्यावरती राजकारण नाही.
तरी पण आता झाला, आता तुमच्या यात्रेच्या दरम्यान मध्येच आचारसंहिता पण लगेच लागेल काही 8-15 दिवसानंतर.
पण आता राजकीय भूमिका काय आहे? लागेल सुद्धा.
लागेल ना.
तो पण शेवटी तुमची पॉलिटिकल पार्टी आहे, हा पण
मग तुमची त्याबाबत भूमिका काय आता?
हा, हे आम्ही असणारे इलेक्शन लढणार, कार्यकर्ते आहेत, फॉर्म भरती लढतील.
विचार. हा,
किती, कुठे, कुणासोबत, कसं, काय?
आत्ताच्या स्टेजमध्ये आम्ही असणारं आमचा नेहमीचा मार्ग जो आहे तोच अवलंबलेला आहे.
अकेला चलो.
पण आघाड्यांची पण चर्चा होते.
ते आघाड्यांची चर्चा होत नाही. माझ्या अंदाजानं अजित पवार NCP जे आहे ते आम्हाला वापरतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन की आम्ही चाललो वंचितकडे, थांबवायचं असेल तर आमच्या सीट वाढवा. ते we are being used as a scapegoat.
तुम्हाला मान्य आहे पण तुम्ही जर
अर्थात आघाड्यांशिवाय पर्यायच नाही ना. हा,
मी तर म्हणालो ना, अजित पवारांनी बाहेर पडावं, त्यांचं राजकारण आम्ही रिइस्टॅब्लिश करतो.
त्यांच्याबरोबर
हे अजित पवारांनी युतीतून बाहेर पडल्यानंतर.
बाहेर पडल्यानंतर.
स्थापित करू.
चलो, thank you. हे चहा घ्या सगळे.
पंकज.
अच्छा, हिंदी हे नंतर, हे नंतर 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 नंतर. अच्छा, हिंदी हिंदी एक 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 एक, अरे हिंदी घ्यायचं, थांबा.
सर, तुम्ही बोला, आम्ही हातात उभा राहतो ना, ते फोटो घेऊन नाही ना?
नको नको नको,
नाही.
हे सांग, हिंदी संपलं की दाखवतो ना.